मला इकडं त्या ताट फडकी झडकी आणून टाका.
मला वाटतं कुठलं लागतं मग फडकी सारखी ताट कुठं आहे?
जरा आहे की बिनकांचा ताट.
कुठल्या?
ते बाबांना टोचले पडले तिकडे पांढऱ्या ते बारीक आत कंसाई राखायला बिन.
त्या टायमाला तू पोस्टात कशा असतं तसे असतं असतं त्यांना सांगले ताटाच्या मेस्त्री येताना काय होत होतं का?
कधी?
ताटाला कळीना पैसा आलेला म्हणून.
<laughs> कुठं हसले हो? कुठं हसत तिले?
असं नाही असं.
3000, 4000 एकदा.
5,000 एकदा आणि 3,000 एकदा.
मग पाच झालं का?
हा.
3000, 4000 एकदा.
5,000 एकदा आणि 3,000 एकदा.
मग पाच झालं का?
हा.
मग माझं कसं काय व? मग माझं कसं काय व? थांबा. कोण करत होतं?
बस करत होता.
11,000 झालं.
कार्तिकच बोलायसाठी करत असेल.
हा.
11,000 होते मग मला.
ताईला कसं मग 200 भरलेलं ते पहिलं.
आज 11,000 होते आता, मग माझंच काय एवढं कसं काय कमी?
खात्यावर आणि 200-300 आहे ती माझं.
तुमचं आता 3000 किती झाल्यात आहे ना वर? भाकरी बाहेर नेऊन खाताय का?
त्या हरी फोन लाव काय.
थांबा जरा. त्यांना काय जागे असते ती रात्रभर.
येत नाही तुला इंदोळा नसते म्हणते.
कोण कुणाला लावायचं
ती पेंडीत पोत आते उठवा. उचला.
समजा पाक ठेवा भाकरी खाऊन.
होय.
हम्म?
कुणाला लावायचं फोन?
सुभाष फोन करा तर कार्तिक करा काय.
कार्तिकच बोलायचं असेल.
हा, कार्तिक बोलायला करायला.
पैसे पाठलो म्हणून विचारत असेल. नमस्कार तर म्हणा की, दोन जण आले की दिसत नाही. नमस्कार. झालं का जेवण?
उगाच बसू नका आता.
उद्या खासदार यायचं.
खासदार नव्ह आता, हो काय बसायला धार काढून तकडं झोपायचं, सकाळी आणि उठायला लागते, जनावरला वैरण घालायला लागत्या.
पोते ठेव आत. कुठे?
जनावरला सकाळ काय घातले?
अजून एकदा पेंड्या आणायला लागते कवळा. बॅटरी घेऊन जावा ना जावा.
उजेडात आणून ठेवू वाटत नाही.
तुम्हाला उशिरा जाणं वाटते बसायचं. वेदांत नरळे, आमचं झालं जेवण, तुमचं झालं का नाही? सारटे सोडून झालीत का नाही? <laughs> झालं झालं, सारटं सोडलं. सोडलं सारट.
मिशा संग तशी टोपी घालून अशी होती की वाटात. ती अशी पुढं पुढं अशी अशी पुढं सरायची सारखी.
हे म्हणजे काय ते?
बॉडीगार्ड असतात, बॉडीगार्ड.
हं.
ह्यात काय दिल आहे का काय म्हणून दिलाय हे पण टाका बाहेर सगळं रिकामं झालं नको वाटीत ठेवले राड केली वाटी. हा कशाला ठेवलं?
ते माती घालून भरून टाकत असले का तिथे?
सगळी खपली.
पडलं तसं.
तसंच पडले सगळं.
माती टाकून हे करायला पाहिजे.
हम्म.
आणि ते घाण आहे, मुलाला लय जायचं कसं आहे.
लेत नाही मला ते बाद झाल्या. चला.